चला, आवाज येतोय का मला सांगा. सुरुवात करूया या ठिकाणी. antonyms आपल्याला बघायचे, virudharthishabd आहे. थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेममुळे लेट झालं, 2-5 मिनिटं. 20 प्रश्न आपण आज बघणार आहे आणि जवळपास एक 60 ते 70 वर्ड्स या ठिकाणी आपल्याला आज बघायचे आहेत. थोडंसं बघताना 360 मध्ये बघा दिसतं. मी कालचं लेक्चर बघितलं, थोडंसं वायफायला काय सकाळी सकाळी प्रॉब्लेम येतोय माहित नाही. आवाज येतोय की एकदा मला सेशन चालू झालं की एकदा सांगा. पाठ झाले पाहिजे आजचे शब्द. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. वेगवेगळ्या परीक्षा आगामी काळातले आपल्या फोकस आपल्याला करायचे आहे. वही पेन जवळ असू द्या, नक्कीच तुमचे हे शब्द पाठ होतील यात काही शंका नाही. तुम्हाला प्रश्न आला होता, choose the correct antonym. Deprive हा शब्द तुम्हाला दिलेला होता. काय? Deprive, DPRIVE, deprive हा शब्द दिलेला आहे आणि तुम्हाला याचा अँटोनिम सांगितलेला आहे. ऑप्शन होते डिटॅच. बघा पहिला ऑप्शन काय, डिटॅच. आपला प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्यायचा आहे. डिटॅच, बघा तुम्हाला ज्यांचं येतं तेवढं सांगत चला मला. दुसरा होता फेच, FETCH, fetch. तिसरा होता अटॅच, अटॅच. आणि चौथा होता स्नॅच. डिप्राईव्ह म्हणजे काय? virudharthishabd. virudharthishabd मला सांगायचा पटकन, मला उत्तर द्यायचंय. पटपट पटपट उत्तर पाहिजेत मला कमेंट बॉक्समध्ये. चालू झालंय का मलाच कळा नाही यार, सॉरी हा. ओके ओके, चलो. डिप्राईव्ह हा शब्द आहे. डिप्राईव्ह म्हणजे काय माहिती का? एखाद्या गोष्टीपासून वंचित ठेवणे, एखादी गोष्ट न मिळणे, डिप्राईव्ह, वंचित ठेवणे. मग डिटॅच म्हणजे काय? डिटॅच म्हणजे तुम्ही म्हणाल एखाद्या गोष्टीपासून बाजूला करणे, लांब करणे, डिटॅच. अटॅच करणे आणि डिटॅच करणे, बरोबर आहे. हे अटॅचचा virudharthishabd आहे.
म्हणजे याचा समानार्थी झाला ना डिटॅच. फेच म्हणजे काय? फेच, फेच म्हणजे जोडणे, जवळ आणणे, त्याला काहीतरी मिळवून देणे. याचा विरुद्धार्थी शब्द हा फेच येतो, वंचित ठेवणे आणि जवळ आणणे. ओके, विरुद्धार्थी शब्द आहे. पुढे जो अटॅच आपण बघितला, स्नॅच, या ठिकाणी हा शब्द स्नॅचचा अर्थ काय येतो? स्नॅच, स्नॅच म्हणजे एखाद्याकडून काढून घेणे, तेच पुन्हा हिसकावून घेणे. स्नॅचिंगच्या घटना घडतात, चेन स्नॅच असं म्हणतो आपण. तो शब्द या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ओके, एवढं एवढं इथे लक्षात ठेवा. आपण पुढे जाऊया. पुढचा होता ऍडव्हर्सिटी, आलेला शब्द आहे ऍड पर सिटी. याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, आपत्ती म्हणतो आपण. एखादं काहीतरी तुमच्यावर संकट येतंय त्याला आम्ही ऍडव्हर्सिटी हा शब्द वापरतो, बरोबर आहे. आता मग याचे विरुद्धार्थी शब्द दिले होते ऑपॉर्च्युनिटी, व्हरायटी, व्हर्च्यू, बून. पहिला दिला होता ऑपॉर्च्युनिटी. ऑपॉर्च्युनिटी, ऑपॉर्च्युनिटी म्हणजे काय? संधी भेटणे. ऍडव्हर्सिटी म्हणजे संकट येणे आणि विरुद्धार्थीमध्ये आहे ऑपॉर्च्युनिटी. इतर ऑप्शन मध्ये लक्षात ठेवायला व्हरायटी म्हणजे वैविध्य. व्हरायटीची स्पेलिंग माहिती VARIETY, बघा VARIETY, variety, विविधता, विविधतेत एकता म्हणतो आपण. व्हर्च्यू म्हणजे माहिती आहे आम्हाला मूल्य, VIRTUE, virtue म्हणजे मूल्य. आणि बून म्हणून एक शब्द होता BOON, बून म्हणजे काय? आपण एखाद्याला आशीर्वाद वगैरे देतोय, विशेष देतोय, काहीतरी शुभेच्छा देतोय, ते म्हणजे बून. चार शब्द, एक प्रश्न, चार शब्द. ओके, परफेक्ट, परफेक्टच झालं पाहिजे. दिसतंय ना, मोठा अक्षर आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. मी पुढच्या शब्दाकडे जातोय. मेडिओकर हा शब्द आहे, बघा विचारला गेलेला, आलेले शब्द घेतोय सगळे आम्ही. Mediocre, MEDIOCRE, mediocre. कंबाईनला आलेला शब्द, MPSC ला आलेला शब्द आहे. एक्सलंट, मिडिवल, प्रिव्हॅलेंट आणि स्केअर्स आपण जो म्हणतो ना, तो काल आपण बघितला तुटवड्यासाठीचा तो शब्द आहे. पहिला होता excellent, excellent, EXCELLE, excellent. Excellent म्हणजे काय? तरबेज असणं. आणि हा मेडिओकर म्हणजे सामान्य असणं, जनरल असणं. बघा बरं का, एक सामान्य दर्जाचा जनरल व्यक्ती असतो ना, त्याला आपण मेडिओकर म्हणतो. आणि एक्सलंट म्हणजे जबरदस्त, एक नंबर काटाकीर असं जे म्हणतो आम्ही ते. त्याच्यानंतर एक होता मिडिवल. बघा तो शब्द, त्याची स्पेलिंग आहे महत्वाची आहे. मिड, मिड, MED, mid, पण इथे मेडी असं असं त्या ठिकाणी होईल. मेडिवल म्हणजे मध्ययुगीन, आपण जे इतिहास वगैरे म्हणतो ना, मध्ययुगीन भारताचा इतिहास, हा एक ऑप्शन होता, ऑप्शन मुद्दाम घेतोय. प्रिव्हॅलेंट म्हणजे काय? प्रिव्हॅलेंट, प्रिव्हॅलेंट. चला आणखी एक शब्द तुमच्यासाठी, प्रिव्हॅलेंट. आपण म्हणतोय प्रिव्हॅलेंट इलेक्शन्स असा शब्द एक वापरला जातो. सार्वत्रिक निवडणुका, सर्व ठिकाणी पाऊस पडतोय, प्रिव्हॅलेंट हा शब्द आहे, लक्षात ठेवावा लागेल, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मेन्सचं इंग्लिश तुम्हाला आधी सिलेबस बघा, जुने पेपर्स बघा, हे कंबाईनचे मेन्सला आलेले बरेचसे शब्द याच्यामध्ये आपण घेतोय, हे सुद्धा बघा. जुने प्रश्नपत्रिका आधी बघितले ना तर तुम्हाला सगळं कळतं करायचं काय, आणि आपण तेच बघतोय, आपण जुने पेपरच बघतोय. एमपीएससी मेन्सवाले आणि कंबाईन मेन्सवाल्यांसाठी हे तर फार महत्वाचं आहे, आणि सरळ सेवावाल्यांना तर काही विषयच नाही, त्यांच्यासाठी इंग्लिश आहेच. ओके, पुढे मी एक सोपा शब्द तुम्हाला विचारला गेला होता, कोल्ड. याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हीच मला सांगणार आहे, मी नाही सांगणार. त्याचे काही ऑप्शन होते, त्यामध्ये तुम्हाला वॉर्म, हॉट, ड्राय, फ्रीज असे ऑप्शन होते. कोल्ड म्हणजे थंड आहे, हॉट म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे. मी पुढे जातोय. नाईटमेअर नावाचा एक शब्द आहे, तो सुद्धा सोपाच आहे असं मला वाटतं. नाईटमेअर म्हणजे काय? नाईटमेअर बघा, नाईट म्हणजे रात्र, मेअर म्हणजे स्वप्न, रात्रीचं स्वप्न, भयानक स्वप्न. मग याच्या विरुद्धार्थीमध्ये ड्रीम्स, डे लाईट, ऑकेजन्स, प्रोव्हिजन्स. आता हे नाईटमेअर म्हणजे ना भीतीदायक असं काहीतरी आम्हाला जे आमच्या डोक्यात असतं ना त्याला आम्ही नाईटमेअर म्हणतो. पण आम्ही याच्या विरोधात जे पुढे जाण्यासाठी आम्ही जे काही विचार करतो ना त्याला आम्ही ड्रीम्स म्हणतो. नाईटमेअरचा विरुद्धार्थी शब्द आहे ड्रीम्स, लक्षात ठेवा. हा विचारला जाईल, विचारला गेला आहे, नक्कीच तुम्हाला हा शब्द चुकला नाही पाहिजे. डे लाईट होता, डे लाईट म्हणजे काय? दिवसाचा सूर्यप्रकाश. ऑकेजन्स म्हणजे प्रसंग म्हणतो आपण. ऑकेजन्स स्पेलिंग बघ, OCCASIONS, occasions. एखादा इव्हेंट असतो ना त्याला आम्ही ऑकेजन्स म्हणतो. ऑकेजन्स तो नाही चुकवायचा आहे. प्रोव्हिजन्स म्हणजे काय? कालच्या अर्थसंकल्पामध्ये बऱ्याच प्रोव्हिजन्स केल्या. प्रोव्हिजन्स म्हणजे तरतुदी. जमतंय का? शब्दसंग्रह तुमचा वाढल्यासारखं तुम्हाला वाटतंय का मला ते सांगा आधी. बघा, प्रिव्हियस पेपर जे आहे ना, तुम्हाला एमपीएससी ची वेबसाईट आहे आपल्या याला STI RCP ऍप्लिकेशनला सुद्धा त्या स्टडी मटेरियलमध्ये सगळ्यांना फ्रीमध्ये भेटतील, तिथे टाकलेले आपण स्टडी मटेरियल STI RCP ऍप्लिकेशनवर आहे. मी त्या आता अभ्यास कट्ट्यावर सुद्धा टाकतो. पण तुम्हाला ऑथेंटिक एमपीएससीचं जर बघायचे असेल ना, mpsc.gov.in नावाची साईट आहे, याच्यामध्ये प्रिव्हियस क्वेश्चन पेपर नावाचं एक हेच आहे, त्याच्यात सगळे क्वेश्चन पेपर्स तुम्हाला भेटतात. त्याच्या आन्सर कीजचा सुद्धा वेगळा एक त्या ठिकाणी एक टाईल भेटते, त्याच्यातून आन्सर कीज सुद्धा भेटतात तुम्हाला, सगळे पीडीएफ त्या ठिकाणी फ्रीमध्ये भेटतात. ओके, आता मी पुढे जातो. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आजचा. प्रुडंट हा शब्द आहे. प्रुडंट, प्रुडंट आधी याचा अर्थ काय? प्रुडंट या शब्दाचा अर्थ काय? चला, मला उत्तर पाहिजे मला. विरुद्धार्थीमध्ये फुलिश, स्लॅव, इम्प्रुडंट, थ्रिफ्टी. फुलिश म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मूर्ख. स्लेव म्हणजे स्लेव, SLAV, slave हा शब्द माहिती आहे मला. स्लॅवरी माहिती आहे, स्लॅव, स्लॅवरी, स्लेव म्हणजे गुलाम, स्लॅवरी म्हणजे गुलामगिरी, ते आम्हाला माहिती आहे, भावाचक ऍबस्ट्रॅक्ट नाव. पण इथे जो प्रुडंट आहे, प्रुडंट म्हणजे काय? एखादा शहाणा व्यक्ती, हुशार व्यक्ती आहे, त्याचा विरुद्धार्थी जो येतो ना, तो जरा नीट लक्षात ठेवा. इम, इम हा उपसर्ग लावावा लागतो, प्रिफिक्स लावावा लागतो आणि बस प्रुडेंट, इम्प्रुडेंट. ऑप्शन सोपे, ऑप्शनवर जास्त. थ्रिफ्टी म्हणजे तुम्हाला माहिती आहे, थ्रिफ्टी माहिती आहे ना? थ्रिफ्टी या शब्दाचा अर्थ माहिती आहे ना सगळ्यांना? THRI, thrifty. Thrifty म्हणजे तोच ना, कंजूस, काटकसरी. ओके, इंटरेस्टिंग आहे, बरोबर आहे. विवेकजी जे सेंटर येत आहेत ते नेमके कशानुसार येतात मला माहित नाही. एवढे लांबचे सेंटर का देतात ते लोक तुम्ही सिलेक्ट केलेले असताना, तो एक खरंच संशोधनाचा विषय आहे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, तो महत्वाचा आहे. शब्द दिला आहे God and his glory are eternal. Eternal हा शब्द, eternal, ETERNAL, eternal म्हणजे काय? वाक्यच दिलं होतं, तुम्हाला विचारलं होतं की choose the correct antonym to the word bold word in the sentence. Bold केलेला आहे. God and his glory are eternal. Eternal म्हणजे काय? गॉड म्हटलं की तो कसा आहे? शाश्वत आहे, शाश्वत. शाश्वतला आणखी एक शब्द कोणता वापरतो आपण? एक जनरल नेहमी वापरणार. विरुद्धार्थीमध्ये होता ट्रान्झियंट, एक्सटर्नल, इस्ट्रक्टिव्ह हा एक शब्द होता. त्याच्यानंतर टेम्पररी होता. बघा, इटर्नल म्हणजे शाश्वत आहे, टिकणार आहे. मग त्याच्या विरुद्धार्थीमध्ये ना ट्रान्झियंट. बघा, TRANSI, transient. Transient म्हणजे काय माहिती का? तात्पुरता. मग तुम्हाला टेम्पररी सुद्धा आहे, पण नाही, इथे उत्तर ट्रान्झियंट लक्षात ठेवायचं आहे. इटर्नलचा विरुद्धार्थी शब्द ट्रान्झियंट लक्षात ठेवायचा आहे. इंटरेस्टिंग शब्द आहे, महत्वाचा आहे. मी पुढे जातो. तुम्हाला पुढचा शब्द विचारला होता तो म्हणजे वाक्य दिलं, the romanticism of Keats is entirely different from that of Wordsworth. Romanticism नावाचा शब्द दिला. काय याचा विरुद्धार्थी शब्द? रोमॅन्टिसिझम.
सिझम, जरा स्पेलिंगकडे लक्ष द्या, मी बारकाव्याने स्पेलिंग बघतो, लिहितोय, चुकणार नाही. ROMANTICISM, romanticism आणि humanism, nature cult, imagination, realism. आता तुम्हाला माहिती आहे ह्युमॅनिझम म्हणजे काय? ह्युमॅनिझम मानवतावाद, ह्युमॅनिझम. नेचर कल्ट म्हणजे निसर्गासंदर्भातला कल्ट हा शब्द आहे, नेचर कल्ट, CULT. त्याच्यानंतर इमॅजिनेशन म्हणजे कल्पनाशक्ती आहे आणि रियालिझम हा याचा विरुद्धार्थी शब्द आहे. रियालिझम, आपण मस्त स्वप्न बघतो, असं असं होईल, तसं तसं होईल, मस्त पैकी मग नोकरी लागेल आणि मग ती प्री वेडिंग होईल, इकडे जाऊ तिकडे जाऊ, फोटो काढू, व्हिडिओ बनवू, हा ते काय आलं रोमॅन्टिसिझम. पण आधी नोकरीला लागणं ही रियालिटी आहे ना, आधी हे करावं लागेल, नंतर मग प्री वेडिंग. अनंत अंबानीची आम्ही बघितली, आता त्यांच्यानंतर आमचाच नंबर आहे. तर आधी हे रियालिझम आधी महत्वाचं आहे, नंतर रोमॅन्टिसिझम, ते लक्षात घ्या. SSC GD वेगळे काही क्लास होणार नाही अरमानजी. तुम्हाला जे सिलेबसमध्ये आहे त्याच्यातलं इंग्लिश असेल, GK असेल, मॅथ रिजनिंग असेल, त्याचे स्वतंत्र लेक्चर्स आपण घेत राहणार. सरळ सेवेची बॅच आहे, तुम्हाला ॲपवर यायचं असेल, SSC GDचा अभ्यास करायचा असेल तर सरळ सेवेच्या बॅचमध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. तुमचा जो सरळ सरळ सिलेबस आहे, कॉमन सिलेबस, तो इथे कव्हर होईल, जे आहे ते सांगतोय. पुढे मी जातोय. जमलं कार्यक्रम जमतोय? हा, रोमॅन्टिसिझम झालं आता. हा, आता इल्युजन, एक वाक्य दिलं होतं, the world is only an illusion said the old man. Illusion बघा, ILLUSION, illusion म्हणजे काय? जुनी माणसं म्हणतात की हे जग आहे ना एक इल्युजन आहे, मृगजळ आहे. त्याला शब्द काय आहे दुसरा? मृगजळ. आता मग विरुद्धार्थी शब्द fiction, transitory, reality, short lived, काय म्हणणार तुम्ही? फिक्शन म्हणजे काल्पनिक, कल्पक म्हणतो आम्ही फिक्शन, ललित का ते ललित साहित्य म्हणतो ना मराठीमध्ये बघा, फिक्शनसाठी शब्द आहे. पुढे ट्रान्झिटरी म्हणजे क्षणभंगूर, तो तर समानार्थी शब्द आहे याचा. ट्रान्झिटरी लिहून घ्या, ट्रान्झिटरी हा तर समानार्थी शब्द आहे इल्युजनसाठी. क्षणभंगूर, क्षणिक आहे जीवन, हे आज आहे उद्या नाही, काही कोणाचा भरोसा नाही. त्यामुळे आजचा दिवस माझा म्हणून तुम्हाला जगायचं आहे, मेहनत घ्यायची आहे. मग याचा विरुद्धार्थी शब्द जो आहे ना तो येतो रियालिटी, वास्तव जे आहे का ती ही रियालिटी. जमतंय ना, लक्षात राहत आहे ना? नूतन देशमुखजी म्हणताय सर तुम्ही तर सर्वच सब्जेक्ट शिकवतात, बाप रे तुमचा IQ. IQ <laughs> वगैरे काही नाही माझा, साधारण माणूस आहे तुमच्यासारखं. मी मेहनत करतो, आवडतं म्हणून शिकवतो, लय तज्ञ नाही मी, इंग्लिश मधला मी तज्ञ नाही, जे आहे ते सांगतो.
ओके, तुमच्या आधी मी अभ्यास करतो, तुम्हाला शिकवतो. बस, मला शिकवता येतं, थोडंसं व्यवस्थित समजावून सांगता येतं, तेवढंच माझं काय थोडंसं प्लस पॉईंट आहे. दुसरं काही लय IQ वगैरे मी काही तज्ज्ञ माणूस नाही, आधीच सांगतो. ओके, पुढे जातोय. हा, मेहनत घ्यायची आपल्याला आवड आहे, मेहनत घेणार आपण. आपल्याला तुम्ही ते म्हटले ना अभ्यास करायला बसा बसता माझ्यासोबत आणि बघू कोण किती वेळ बसतं, तर तिथे मग आपला हात नाही धरायचं. ओके, आपल्याला मेहनतीला आपण. ओके, कन्फेज नावाचा शब्द आहे. कन्फेज किती जणांना माहिती आहे? शब्दाचा अर्थ किती जणांना माहिती आहे? विचारलं गेला. Deny, refuse, reject, shallow. बघा बरं, कन्फेस आपण हा जनरल मध्ये वापरतो बघा. एखादा आपण मान्य करतो, चूक मान्य करतो बघा. चूक मान्य करण्यासाठी कबूल करतो आपण की चला हे माझ्याकडून झालं बाबा. मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काय? त्याचा विरुद्धार्थी शब्द काय? ती मान्यच करायची नसेल ना, तर मग ऑप्शन मध्ये तुम्हाला दिले होते, ऑप्शन दिले होते डिनाय, रिफ्यूज, रिजेक्ट, शालो. तुम्हाला रिफ्यूज म्हणू शकतो आम्ही, रिजेक्ट केला असंही म्हणू शकतो, शालो म्हणू शकतो. नाही, शालो तर ते गंभीर नसलेला उथळ वगैरे वरवरचा त्यासाठी आहे, पण इथे डिनाय सरळ नकार देणे की नाही हे आपलं नाही कार्य, हे ही चूक माझी नाही, डिनाय. मी टरफल, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफल फेकणार नाही, तो कार्यक्रम. ओके, मी पुढे जातोय. प्रोफाऊंड नावाचा शब्द आहे. चला, मला वाटतं माहीत असेल काही जणांना, बघूया प्रोफाऊंड म्हणजे काय. ऑप्शन देऊ, अँटोनिम बघतोय आपण. अजून एक सेशन बाकी आहे अँटोनिमचा. 8 सेशन अँटोनिमचे होणार आहे. सिनोनिमचे किती झाले रे? 7-8 झाले. आता one word substitution. इंग्लिशचा असा कार्यक्रम करणार. एमपीएससीने जेवढं काही विचारलंय का आतापर्यंत, कंबाईनने जेवढं काही विचारलंय का आतापर्यंत, सरळ सेवेने जे जे शब्द विचारले का, व्होकॅब्युलरी तुम्हाला इंग्लिशची करायची ना भाऊ, बस Rohidas Chondhe Patil GST inspector YouTube चॅनलला जा किंवा अभ्यास टॅपला जा, STRCP जा, कुठे जायचं ते जा, सगळं vocab तुमचं कव्हर होणार आणि सोप्या भाषेत होणार. लय तज्ञगिरी नाही, इंग्लिशमधले मोठे मोठे वाक्य मी फेकणार नाही अमेरिकन लोकांसारखे, सोपं सोपं. Profound, plenty, scanty, deep, vast. Profound म्हणजे काय माहिती का? जास्त प्रमाणात, डीप म्हणतो आपण त्याला, जास्त प्रमाणात. आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द जो येतो ना तो येतो स्कॅन्टी. बघा स्कॅन्टी, या स्कॅन्टीसाठी कालही आपण एक शब्द बघितला स्कॅन्टी, तो वाय आहे शेवटचा. तुम्ही म्हणाल तो वाय असा कसा काढला मास्तर, अक्षर तेवढं चांगलं नाही माझं, पण ठीक आहे, कळतं ना, कळायला पाहिजे. पुढे मी जातोय. एक वाक्य दिलं होतं, Bacon was an intellectual giant but a moral dwarf. Dwarf हा शब्द दिलाय, dwarf, DWARF, moral dwarf. बघा तो वापरला कशासाठी?
ड्वार्फ. आणि मग विरुद्धार्थी giant, fresh, huge, big. Dwarf म्हणजे काय माहिती का? बुटका, खुजा. खुजा हा शब्द आहे त्याला, कमी उंचीचा किंवा कमी असलेला असं आम्ही जे म्हणतो ना तो, त्याचा विरुद्धार्थी शब्द जो येतो ना असं भव्य, अफाट, त्याला शब्द आहे जायंट. काय जायंट किलर म्हणतो बघा आम्ही, GIANT, giant. ड्वार्फचा विरुद्धार्थी शब्द जायंट आलेला आहे, आलेला आहे म्हणून घेतोय. हे सगळे शब्द आले आणि हे पुढे सरळ सेवेला खूप सारे रिपीट झालेले. मी जेव्हा ग्रामसेवकच्या पेपरला गेलो होतो ना, ग्रामसेवक माझं सिलेक्शन झालं, मी काय केलं होतं कंबाईनचे PSI STISOचे ना, तेव्हा एक असं ते प्लॅनर याचं एक काय स्टडी सर्कल नावाचं तेव्हा प्रकाशन होतं, खूप गाजलेलं होतं आनंद पाटील सरांचं, आता ते गेलं. तर ते असं त्यांचे प्लॅनर असायचे. 1984 पासून MPSCची प्रश्नपत्रिका बाहेर यायला सुरुवात झाली. कधी? 1984. 1984. आम्ही अभ्यास करायला लागलो 2010च्या नंतर, 12-13 मध्ये, 11-12 मध्ये. 1984 ते 2010 प्लॅनर. मग या प्लॅनरमध्ये काय असायचं, काही GS चे वेगळे प्लॅनर असायचे, इंग्लिश मराठीचे प्लॅनर, इंग्लिश मराठीचं मेन्सचं प्लॅनर सगळं पाठच करून टाकण्याचा प्रयत्न केला. ते पाठ झालं नाही, पण वारंवार वाचलं आणि त्याच्यातले जसेच्या तसे शब्द आले ना, ते PSI STIS वर विचारले, सगळे ग्राम आले जशीच त्याची पाठच केली होती. तसं तुम्हाला आताही करावं लागेल. आताही तसंच होतं. जे MPSC ला कंबाईनला परीक्षा नाही येतात ना, त्याच्यातले बरेचसे प्रश्न तुम्हाला सरळ सेवेला तलाठी, ग्रामसेवकला, वनरक्षकला इकडे इकडे रिपीट होतात, हे लक्षात ठेवा. पुढे मी जातो. पुढे शब्द होता rancor. There has always been a feeling of rancor between the two families. Rancor नावाचा शब्द, रॅनकोर, स्पेलिंग कडे लक्ष द्या. रॅनकोर वाक्य दिलंय काय? Rancor between the two families, competition, friendliness, suspicion आणि रायव्हलरी. तुम्ही यातले काही शब्द ऐकले असणार आहे. कॉम्पिटिशन माहिती आहे मला, प्रतिस्पर्धक म्हणजे कॉम्पिटिशन, तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देतायत. त्याच्यानंतर friendliness, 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 FRIND, friendliness. हे जे रॅनकोर आहे ना, शत्रुत्व, आणि फ्रेंडलीनेस म्हणजे एक मित्रत्वाची भावना. काही फॅमिलीजमध्ये काही ठिकाणी तुम्ही बघता ते एकदम विरुद्ध हे असतं, मग ते रॅनकोर आहे त्यासाठी शब्द, त्याच्या विरुद्धार्थी फ्रेंडलीनेस आहे. आता रॅनकोर विसरू नका कधी, रॅनकोर विसरू नका. हा, तो रायव्हलरी म्हणजे तो सुद्धा प्रतिस्पर्धाच असते, तो त्याची स्पेलिंग जरा नीट लक्षात घ्या. रायव्हलरी, रायव्हलरीची स्पेलिंग काय म्हणतोय मी, जरा नीट लक्ष द्या, जमतंय का? पण उत्तर ते नाही आमचं, मी पुढे जातोय. There are 4 chapters that are extraneous to the nature of the book. Extraneous बघा काय शब्द काय दिला, एक्स्ट्रा, Extraneous, extraneous, NEOUS. आणि याचा विरुद्धार्थी शब्द आहे. ऑप्शन दिले होते इम्पॉर्टंट, नीडफुल, इंटेग्रल, रिलेव्हंट. आणि वाक्य काय होतं? There are four chapters that are extraneous to the nature of the book. चार चॅप्टर असे का ते एक्स्ट्रानियस आहे, विसंगत ते विषय सोडून बोलणे. आपण बघतो काही मास्तर लोक बघा शिकवायला ते इंग्रजी आणि दुसऱ्याच गप्पा ठोकायचे अर्धा घंटा. ते एक्स्ट्रानियस, ते एक्स्ट्रा बडबड काही कामाची नाही. कामाचं बोला, काय कामाचं बोला. मग ते कामाचं जे आहे त्याला रिलेव्हंट हा शब्द आहे विरुद्धार्थी. काय? रिलेव्हंट. तुम्हाला वाटतं मी जरा जास्त गप्पा मारतो म्हणून, म्हणजे विषय सोडून जास्त भटकतो असं वाटतं का मला? म्हणजे मी ती खूप कंट्रोल करतो, विषयाच्या बाहेर मी जास्त जात नाही. लोकांना ती जास्त आवडतं, इकडे तिकडे गप्पा मारल्या ना थोड्याशा तर पोरांना भारी वाटतं, कारण की हे कसं हे डोक्याला ताण देणार असतं. थोडं जरा पोकळ सोडल्या, मोकार गप्पा मारले की पोरांना हलकं वाटतं ना डोक्याला, अरे काय भारी, काय भारी मास्तर. पण मी त्याच्यात पडत नाही, आपल्या कामाचं काम, कारण की आपल्याकडे पोरं सिन्सिअर आहे, जे पेटलेले आहे त्यांना बोर नाही होत. त्यांना एक एक शब्द कसा जास्त भेटेल ते बघत असतात. मला वाटतं ते आपले ती पोरं आहे. My plans may sound rather nebulous to you, but they are very direct to me. Nebulous, बघा नेब्युलस नावाचा शब्द आहे, नेब्युलस विरुद्धार्थी शब्द. आधी नेब्युलस म्हणजे काय? हा, पोकळ गप्पा परीक्षेत येत नाही, बरोबर म्हणतायत. आता नेब्युलसचा विरुद्धार्थी शब्द होता, पहिला होता क्लिअर, दुसरा कॉन्क्रीट, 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 तिसरा होता प्रॉमिनंट, चौथा होता कॉन्स्पिशियस. बघा नेब्युलस म्हणजे काय? वाक्य काय दिलं तुम्हाला माहिती आहे? My plans may sound rather nebulous to you, rather nebulous to you. तुझ्यापेक्षा तो कसा आहे, थोडा अस्पष्ट आहे. नेब्युलस म्हणजे अस्पष्ट, स्पष्ट नाहीये, धुसर, नेब्युलस. विरुद्धार्थीमध्ये तुम्हाला पहिलं होतं क्लिअर, दुसरं होतं कॉन्क्रीट. म्हणजे काय कॉन्क्रीट? आपण म्हणतो ना एखादा माझ्याकडे कॉन्क्रीट पुरावा आहे, कॉन्क्रीट, कॉन्क्रीट म्हणजे माझ्याकडे स्पष्ट पुरावा आहे, क्लिअर पुरावा आहे. ओके, कॉन्क्रीट ते क्लिअर, खरं म्हणजे आता ती थोडं फसवणार आहे. प्रॉमिनंट म्हणजे एखादा विख्यात असतो बघा, प्रॉमिनंट, प्रख्यात व्यक्ती, प्रॉमिनंट. कॉन्पिशियस म्हणजे तो सुद्धा प्रसिद्धसाठी शब्द आहे कॉन्पिशियस, तुम्ही लिहून घेऊ शकता. कॉन्स्पी, कॉन्स्पी स्पेलिंग हा CONS, cons P PI, conspi, conspicuous, conspicuous याला सुद्धा प्रसिद्ध म्हणतो आम्ही, पण हा नेब्युलसचा विरुद्धार्थी शब्द क्लिअर आहे, सोपा सोपं, clear cut, nebulous clear. Nebulous म्हणजे अस्पष्ट, क्लिअर म्हणजे स्पष्ट. संपलं विषय क्लोज. पुढचा शब्द होता एक वाक्य होतं, I never drive to work, I dash walk. आता नेव्हरचा विरुद्धार्थी शब्द किती जणांना माहिती आहे? अनेक वेळा आलेला आहे नेव्हर, कधीच नाही, आणि मग ऑलवेज. नेव्हरचा विरुद्धार्थी शब्द ऑलवेज. संतोष गोडगेजी म्हणतायत, सर तुमचा आवाज ऐकल्यावर सकाळची सुरुवात छान होते, आम्ही वाट बघतो तुमची. चला धन्यवाद. किती जण आहे की जे वाट बघतात संतोष भाऊ सारखे. चला नक्कीच तुमची सुरुवात अशी चांगली हो. तुम्हाला दररोजचे एक 5-50 शब्द, 5-50 भारी ना आमच्या गावाकडे शब्द तो, 5-50 शब्द दररोजचे इंग्लिशचे तुमच्या कानावर पडो आणि इंग्लिशमध्ये तुम्ही एकदम महारथी मिळवो अशी माझी इच्छा आहे. शब्द नेवर झाला, ऑलवेज झाला. My uncle is very wealthy but rather parsimonious in his habits. Parsimonious नावाचा एक शब्द आहे, पार्सिमोनस. बघा स्पेलिंग कडे लक्ष द्या, PARSIMO. पार्सिमो पर्यंत तर जमलं तुम्हाला. पार्सिमोनस हा जो NIOUS वाला आहे ना, पार्सिमोनस म्हणजे काय? विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारला आहे. पार्सिमोनस इन his habit, थोडंसं वाक्यांकडे लक्ष द्या. आणि मग केअरलेस, स्ट्रिक्ट, जनरस, पार्सिमोनस म्हणजे सुद्धा तोच आपला ते काटकसरी, कंजूस वगैरे ना ते. आणि मग त्याच्या विरुद्धार्थी जो आहे ना तो जनरस आहे, उदार आहे, उदार आहे. चला काहीतरी मदत करतोय, उदार, जनरस. पार्सिमोनस म्हणजे कंजूस, जनरस म्हणजे उदार. दोन्ही तुम्हाला आलं पाहिजे. एक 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 शब्द आपण वाढवतोय, ते एका दिवसात वाढत नसतात, आपलं हळूहळू बनायचं पॉवरफुल. सत्ता आपल्याला हस्तगत करायची, कारण आपण उमेदवार आहे, तुम्ही उमेदवार आहे. तुम्हाला सत्ता हस्तगत करायची असेल तर आधी पॉवर मिळवावी लागेल, प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला काम करावं लागेल. पुढचा शब्द होता pale. Pale, PALE, faint, bright, soft, hard. Pale म्हणजे काय? निस्तेज. विरुद्धार्थी शब्द जो आहे ना तो ब्राईट आहे, ब्राईट. पेलचा विरुद्धार्थी शब्द आहे ब्राईट, BRIGHT. पेल म्हणजे निस्तेज, ब्राईट म्हणजे चमकदार वगैरे काय असेल ते. जमतंय का? आजच्या लेक्चरमधून काही 2-5 शब्द शिकलेत का? किती जणांना वाटलं की आज आपण किमान एक 20-25 शब्द तरी किमान, किमान म्हणतो मी, 50 शब्द आपण किमान आज घेतले आजच्या डिस्कशनमध्ये. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, स्टेट बोर्ड ज्यांना करायचं, बेसिकचा कोर्स आहे, इंग्लिशचा स्पेशल कोर्स आहे, स्पेशल इंग्लिश सगळं, मराठी व्याकरण आहे, GK आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, MPSC कंबाईनचे कोर्सेस आहेत. Abhyas Katta ॲपवर संध्याकाळी आपण पुन्हा भेटूया. थांबूया या ठिकाणी. धन्यवाद.